मी देवीला गेले होते एकदा, तर मी जरा विचारपूस केली की हे सगळं काय आहे म्हणून. तर म्हणे की नाही, काही कोंबड्या वगैरे सुद्धा होत्या. तर म्हणे की नाही, बळी द्यायचा आहे देवीला नाही, पण तिथे काहीतरी म्हणतात त्याला, मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण देवीच्या बाजूला आणखीन एक छोटं कसलं तरी मंदिर होतं की तिथे हे प्राणी बळी द्यायचे. सो मुळात हे बळी देणं कितपत बरोबर किंवा चूक, मला तरी ते चूक वाटतं. आणि हे असं बळी वगैरे देऊन आपल्याला काहीतरी पुण्य मिळेल असं असतं का हो?
याचे तीन प्रकारे उत्तर देता येतील. आपल्याला अध्यात्मानुसार याचं उत्तर समजून घ्यावं लागेल, परंपरेनुसार सुद्धा याचं उत्तर समजून घ्यावं लागेल, वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा याचं उत्तर आपल्याला समजून घ्यावं लागेल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण प्रथम बघूया.
चालेल.
अध्यात्मामध्ये काही सांगितलंय की देव आणि दानव हे सख्खे सावत्र भाऊ आहेत. जो बळी प्रकार असतो तो देवांसाठी अजिबात नसतो. तो दैत्यांसाठी असतो. हा, त्या दैत्यांच्या नावाने ते बळी दिला जातो. परंतु काही ऐकीव कहाण्या आहेत म्हणून मी हे अध्यात्म तुम्हाला सांगितलं, परंतु मी याच्या विरोधात आहे. दुसरं, परंपरागत चाली रीतिरिवाजानुसार समजा माझ्या वडिलांनी केलंय, आजोबांनी केलंय म्हणून मला ते करावं लागतं, हा एक समज लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुम्ही समजून घ्या, आपल्याला समजून घ्यायचं झालं तर काही लोकांना मांसाहार तर खायचं असतं, परंतु आपल्या जातीच्या किंवा धर्माच्या परंपरागत चाली रीतिरिवाजानुसार माझ्या वडिलांनी खाल्लं नाहीये, माझ्या आजोबांनी खाल्लं नाहीये आणि ते आता मला खाऊ असं वाटतंय, तर मग ते देवाच्या नावाखाली कापायचं आणि खायचं. आणि आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर बोलायचं झालं तर ते कापलेलं बोकडाचं किंवा कोंबड्याचं जे मटण आहे तर ते प्रोटीन तर देतच. त्यामुळे आता जर मी तुम्हाला सांगितलं, ताई तुम्ही आजपासून नॉनव्हेज खाऊ नका,
मी ऐकेन, कारण माझी तुमच्यावर श्रद्धा आहे.
<laughs> ज्या लोकांना मटण खावंसं वाटतं त्या लोकांना मी काही व्हिडिओ दाखवले, काही मुलांना, तर त्या मुलांना मी बकरं कापतानाचा व्हिडिओ दाखवला, कोंबडं कापतानाचा व्हिडिओ दाखवला आणि ते चक्रावून गेले, अरे बापरे, हे मटण अशा प्रकारे मिळतं का? म्हणजे त्यांना माहिती सुद्धा नाहीये हे मटण कशा प्रकारे मिळतं. देवाधर्माच्या नावाखाली कोणीही बोकड किंवा कोंबडा कापू नये. ज्याला खायचं असेल त्याने बिनधास्त खावं, परंतु ज्याला खायचं नसेल त्यांनी एकदा तरी ते तडफडलेलं बोकड बघावं आणि मग खायचं की नाही खायचं त्याचा आपण निर्णय घ्यावा.